विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला इंटरनेट कॅफेवर जाण्याची आवश्यकता नाही, आपण आपल्या मोबाईलवर बघू शकतो. क्रोममध्ये जाऊन आपण काय करायचं आहे की आपल्या मोबाईलवर क्रोममध्ये जाऊन त्या ॲप्लिकेशनवरती जाऊन काय करायचं, पवित्र पोर्टल असं टाईप करायचं, रिक्रुटमेंट दोन हजार बावीस असं टाईप केल्यानंतर थोडा वेळ वाट बघायची आहे आणि नंतर आपल्यासमोर एक डिस्प्ले ओपन होणार आणि त्या डिस्प्लेवर जी पहिली जी आहे पवित्र टीचर रिक्रुटमेंट त्या त्या ठिकाणी काय करायचं, क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर एक ब्ल्यू येईल स्ट्रीप आणि एक तपकिरी रंगाची येईल. तर आपण पवित्र टीचर रिक्रुटमेंट दोन हजार बावीस ब्ल्यूला स्टिक करायचं आहे. नंतर लगेच डिस्प्ले ओपन होईल त्या ठिकाणी तुम्हाला आणि या ठिकाणी लॉग इन I D विचारल्या जाईल. त्यानंतर पासवर्ड आणि हा कॅप्चा जो दिसतो तुम्हाला B W U U D F असंच लिहायचं आहे. त्यामध्ये गॅप वगैरे काही द्यायचं नाही, पेज द्यायचं नाही, तिथं पेज दिसत असला तरीसुद्धा नाही. आणि मग तुम्ही हे सर्वच्या सर्व पासवर्ड I D व्यवस्थित न चुकलेला टाकल्यानंतर आणि कॅप्चा व्यवस्थित लिहिल्यानंतरच त्या ठिकाणी तुम्ही टाईप केल्यानंतर जेव्हा तुम्ही ओकेचं बटन दाबसाल किंवा ते जे लॉगिनचं तुम्ही बटन दाबसाल त्यावेळेस तुमच्यासमोर एक नवीन डिस्प्ले ओपन होईल. आणि जर नाही झाला तर परत आपण ती प्रोसेस करायची आहे. ब्ल्यू टिक जे आहे पवित्र पोर्टल रिक्रुटमेंटची त्या ठिकाणीच तुम्हाला क्लिक करायचं आहे. जी गोल्डन कलरची दिसते ना त्या ठिकाणी क्लिक करायचं नाही. बरं, त्यानंतर आपण काय करूयात की आपण आता आपला पासवर्ड I D टाकायचा, नंतर कॅप्चा, नंतर जे लॉग इन केल्यानंतर आपल्याला ओ टी पी मागेल ते. जर प ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरत असताना रजिस्ट्रेशन करते वेळेस तुम्ही पासवर्ड I D स्वतःचा लिहून घ्यायचा आहे, तो विसरायचा नाही आणि मोबाईल नंबरसुद्धा तोच पाहिजे, कारण त्याच मोबाईल नंबरवर तुम्हाला ओ टी पी जाणार ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरसाल. मोबाईल वेळोवेळी चेक बदल करायचा नाही, चेंज करायचा नाही. बरं, आता ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी त्या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पीच्या जी जागा दिलेली आहे त्या ठिकाणी टाईप केल्यावर परत तुम्हाला खालच्या साईडला इंग्रजीतील कॅपिटल अक्षरं दिसतील, त्याला कॅप्चा म्हणतात, तो त्या ठिकाणी भरायचा व्यवस्थित आणि थोड्या वेळ वाट बघायची आहे. इंटरनेट ज्या ठिकाणी फास्ट चालते त्या ठिकाणी तर ते लगेच ओपन होईल आणि जर नाही झालं तर आपल्याला थोड्या वेळ वाट बघावी लागणार आहे. आणि ह्या ओ टी पी काही मिनटासाठी राहत असतो, त्यामुळं परत परत असे ओ टी पी येणार नाही लगेच मिनटा मिनटाला, तरी तो दहा मिनटापर्यंत तरी तुम्ही तो अप्लाय करू शकता. आणि नंतर मग आपण ओ टी पी त्या ठिकाणी आपल्या दिलेल्या मोबाईल नंबरवरच येणार आहे, तो टाकल्यानंतर आपल्याला लगेच अशा प्रकारे डिस्प्ले ओपन होणार आणि ओ टी पी टाकल्यानंतर असं प्रेफरन्स लॉक, प्रेफरन्स लॉक्ड अशा टाईपचं तुम्हाला त्या ठिकाणी डिस्प्ले दिसल्यानंतर तुम्ही काय करणार आहे, जे तीन सिंहाची हेड दिसतात ना साईडला तीन रेषा आहेत बघा वरच्या साईडला, त्याला टिक करायचं आहे आणि नंतर टिक केल्यानंतर सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्यानंतर पेज नंबर वनवर टाईप करायचं आहे आणि त्या ठिकाणी ॲप्लिकेशन रिक्रुटमेंट स्टेटस जे दिसतं त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर पेज वन दिसेल तुम्हाला. फेज वन जे आहे तर फेज वनवर सिलेक्शन झालेल्या मुलांची आपल्याला दिसते त्या ठिकाणी की कितीपर्यंत मुलं हे सिलेक्ट झाली आहे. या ठिकाणी बघा आपण ॲप्लिकेशन रजिस्टर नंबर टाकल्यानंतर आपल्याला लगेच दिसतो आहे. या ठिकाणी बघा ते I D वगैरे दिसतो, तुमचं नाव वगैरे दिसेल, फिमेल मेल जे असेल ते दिसणार आहे. तुम्हाला किती मार्क, आता या ठिकाणी पंचावन्न मार्क दिसतात तुम्हाला पडलेले, याचा अर्थ या कॅन्डिडेटचा नंबर लागलेला नाही. कशाहून, you are not recommended as per merit, म्हणजे ही जी रेड रंगा रंगाची जी आहे ना जी स्ट्रीप दिसते ना रेड कलरची, त्यावरती समजतं आपल्याला की आपला नंबर लागला की नाही लागला. लागला असेल तर लगेच आपल्याला ज्या ठिकाणी आपला नंबर